विद्यमाने आमचे मित्र आणि हा सुरक्षा अभियान त्यांच्या संस्थेमार्फत मार्फत गेले अनेक वर्ष चालवत असलेले श्रीपद पाटीलजी शिंदे यांनी आज मांजरम येथे या मांजरम नगरीतील नऊ तरुणासाठी एक सुवर्ण संधी उपलब्ध करून दिली आहे. त्यामध्ये टू व्हीलरचे लर्निंग लायसन्स कॅम्प आणि थ्री व्हीलर तुम्हाला चालविण्यासाठी मोफत प्रशिक्षण आणि चार चाकीचं मोफत चालक प्रशिक्षण आणि त्यासोबत लायसन्स हा नाविन्य उपक्रम आज श्रीपद पाटील शिंदे यांच्या एक सामाजिक भावनेतून या मांजरम नगरीमध्ये संपन्न होत आहे. आणि संपन्न होण्यामागचा त्यांचा हेतू हाच आहे की गावातील तरुण आज नांदेडला जाऊन एवढे पैसे खर्च करून तिथं हेलपाटे करून त्यांना वेळेवर लायसन्स मिळत नाही, तर आपण गावातून त्यांना इथं बसून आपण लायसन्स देण्याचं काम त्यांनी केलं. याच्या पहिलं मी पण गेली आठ दहा वर्ष हा लर्निंग लायसन्स कॅम्प केला, पण आम्ही टू व्हीलरचा केला, पण यांनी आमच्या पुढे जाऊन थ्री व्हीलर फोर व्हीलर हा क्राम कार्यक्रम उपलब्ध इथं या ठिकाणी मांजरम नगरीवासियातर्फे उपलब्ध करून दिल्याबद्दल मी श्रीपद पाटील शिंदे यांचे आणि कैलासवासी भो गणपतरावजी पाटील बहुउद्देशीय संस्था मांजरम यांचे आणि परिवहन महामंडळचे अधिकारी यांचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि आपल्या मांजरम नगरीतील सर्व तरुणांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन करतो. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.